उरली नाही स्वातंत्र्याची, उरली नाही स्वातंत्र्याची. मासाहेबांनी घेतला ध्यास, ठरला स्वराज्याचा अट्टहास. जरी पदका फडके मानाना. आवाज येतोय? नाही, काय झालंय? ते बंद आहे होते, परंतु तुमच्या सगळ्यांकडनं हीच अपेक्षा आहे. काय?
सहकार्य.
नाही. जो तोर है दुनिया का उस तोर से बोलो, जो तोर है दुनिया का उस तोर से बोलो, ये बहरों का इलाका है, जरा जोर से बोलो.
वा वा शाहीर.
जे येत ते सांगितलं पाहिजे. प्रवाहासोबत मुडदे वाहतात, प्रवाहाच्या विरोधात शाहीर वाहतात. आणि म्हणून जरी पदका फडके मानाना, ऐका श्री मान देऊन ध्यान, गिरी दुर्गाचा सांगतो इतिहास, गिरी दुर्गाचा सांगतो इतिहास, गिरी दुर्गाचा सांगतो इतिहास. राखितो दर्या पवत मुलखास, मुदा जो माझा रायगडा.